तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. एकदम छान असं वातावरण झालं आहे. काल रात्री पण पाऊस आलाय आणि आता पण पाऊस येतोय. सकाळचे एक सव्वा सात वाजले. तर आता काही दिवसातच परिक्रमा परत एकदा सुरू होणार आहे, चातुर्मास संपल्यानंतर दसरा दिवाळी ह्या काळात. आणि आपल्या ह्या वर्षभरात म्हणजे परिक्रमेला आल्यानंतर बऱ्याच जणांचा मेसेज आहे का दादा ह्या वर्षी जाणार आहेत का परिक्रमेला. आणि काल पण एका दादांनी कमेंट केली होती यूट्यूबवरती का तुम्ही जाणार आहेत का नाही तेवढं सांगा. तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, समाधान मिळवायला शिकलं पाहिजे. कारण काय गोष्टी मनात असून पण आपल्याला करता येत नाहीत, पण आपण वर्षभर आपल्या मनासारखं वागलो आणि आता जर आपण परत परिक्रमेला गेलो तर म्हणजे असं म्हणावं लागेल का आपण सांसारिक माणसं आहेत आणि आपल्याला कौटुंबिक जबाबदारी असतात, कर्तव्य असतात, ते बी पार पाडायचे असतात. नाहीतर आपण परिक्रमेत जाणार आणि इकडं घरची व्यवस्था डळमळीत नको व्हायला. आणि त्याच्यामुळं आपण परिक्रमेला जाणार किंवा नाही जाणार असं काही म्हणत नाही, परंतु जर जाणार असेल तर नक्की आपल्याला कळ कळवीन मी का मी जाणार आहे भाऊ. पण सध्या तरी असं काही नियोजन नाही आहे. दुसरी गोष्ट काय, मध्यंतरीच्या काळात मी बऱ्याच परिक्रमावाशांची भेट घेतली ज्यांनी खूप अगोदर परिक्रमा केल्या होता, म्हणजे दहा वर्षे पंधरा वर्ष अगोदर, किंवा ज्यांनी एकापेक्षा जास्त दोन चार पाच परिक्रमा केल्या होता, अशा परिक्रमावाशांना मी भेटलो. तर एक त्यांनी मला थोडं एक शाबासकी म्हणा, कौतुक केलं असं माझं का संदीप दादा तू खरंच खूप म्हणजे लवकर परिक्रमा केली. तर मला बी कुठंतरी एक आनंद होतोय का काही गोष्टी आयुष्यात योग्य वेळेवर जर झाल्या तर त्याचा आपल्याला भरपूर म्हणजे फायदा होतो, आनंद होतो ह्या सगळ्या गोष्टी. तर झालं असं आहे का परिक्रमा जर आपण आयुष्याच्या एका शेवटच्या टप्प्यावर किंवा शेवट तसा कोणाचा फिक्स नाही पण टप्प्यावर झाली असती तर जे आपल्याला शिदोरी मैयाने दिली तर ती शिदोरी आपल्याला कमी वेळासाठी आपल्याला ती वापरता आली असती. परंतु आत्ता जर आपल्याला म्हणजे ह्या वयामध्ये आता आपल्याकडं काही जे साचलं आहे थोडंफार, म्हणजे जे आपल्याकडं नव्हतंच नव्हतंच म्हणजे शांतता, आनंद, समृद्धी हा आपला दुसऱ्यावर अवलंबून होता, तर तो आनंद मिळवायला आपल्याला मैयाने शिकवलंय कमी साधनात. आणि स्वतःचा आनंद हा स्वतः कसा मिळवायचा, कोणाला तकलीफ न देता, याची बी अनुभूती आपल्याला येत गेली. आणि महत्त्वाच्या गोष्टी का ज्या आपल्याजवळ आहेत पण आपल्याला त्याचं ज्ञात नाही. म्हणजे आपल्याला ज्या गोष्टी आपण घेणार आहेत किंवा ज्या आपल्याकडं नाही तर आपल्याकडं त्याचं जास्त आपलं लक्ष त्याच्याकडं असतं. म्हणजे असं होतं का खाण्याबाबतीत विषय माझा एवढा हे होता का घरची म्हणजे दररोज आपलं जसं राहतं प्रत्येकाच्या घरात तसंच का हे खायला नको, ते खायला नको किंवा मला हे आवडत नाही, ते आवडत नाही. हे खूप मोठा बदल झाला आयुष्यात. का आता जवळपास अशी कोणती भाजी राहिली नाही का जी आपल्याला आवडत नाही, खात नाही. पण ते कळण्यासाठी मला तेवढा प्रवास करावा लागला आणि त्या प्रवासात एक गोष्ट मग चांगल्यापैकी ध्यानात आली का आपण त्या गोष्टीची किंमत केली पाहिजे जी आपल्याला भेटते तिची आहे तोपर्यंतच. एकदा का ती गोष्ट नसेल आणि तर मग आपल्याला त्याची किंमत जाणवायला लागते. मग छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद भेटायला लागला. म्हणजे खूप साऱ्या अं, अपेक्षा ज्या होत्या, अपेक्षेचं जे बर्डन होतं आणि अपेक्षा लोकांकडून नाही बोलत आहे मी किंवा दुसऱ्याकडून नाही बोलत आहे, आपण आपल्याकडूनच खूप साऱ्या अपेक्षा ठेवतो. म्हणजे माझी कॅपॅसिटी समजा अं, शंभर रुपये कमवायची आहे, तर ठीक आहे, मी एकशे दहा, एकशे वीस, दोनशे रुपये अपेक्षा ठेवली कमवायची, ते एक वेळेस मनाला सहन होतं. पण मी जर हजार लाखो अशी कमवायची जर अं, अपेक्षा स्वतःकडून ठेवली तर तेवढं जास्त दुःख आपल्याला होत राहतं. म्हणजे याचा अर्थ अं, का आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्या एका प्रमाणात आपल्याला ठेवता जर आल्या तर सुखा सुख म्हणा किंवा आनंद ॲटोमॅटिक आपल्याला भेटायला लागतो. कारण इथं म्हणजे खूप अं, मोठाले लोकंसुद्धा आनंदी नाहीत, म्हणजे ज्याच्याकडं सगळं काही आहे, परंतु असे बी काही लोक आहेत ज्याच्याकडं काहीच नाही तरी पण ते आनंदी आहेत. आणि त्याच्यामुळे आनंद मिळवायला शिकलोय. आणि अं, जास्त म्हणजे का आहे त्या साधनामध्ये आपल्याला कसं राहता येईल, आहे त्या गोष्टी म्हणजे ज्याला आपण अं, असं म्हणतो भौतिक सुविधा, याचा जरी आपल्याकडे नसल्या तरी पण आपल्याला आनंदी राहता येतं. पण सध्या काय झालं आहे का आपल्याला एकमेकाचं बघून म्हणजे एखाद्याने एक स- काही गोष्टी केल्या तर त्या गोष्टी आपल्याकडं असल्याच पाहिजे किंवा आपल्याकडं त्या मिळवल्याच पाहिजे, हा बी एक हव्यास हव्यास असतो. ते मिळवले पाहिजे, सगळं केलं पाहिजे, पण आपण आपली एक, अं, ज्याला म्हणतो ना क्षमता, ती बी पारखली पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण त्याचा विचार केला पाहिजे का भाऊ हे आपल्याला मिळवता येऊ शकते का. दोन दिवसांनी मिळायची तर चार दिवसांनी होईना आणि ती मिळवली बी पाहिजे, परंतु तो हव्यास नाही केला पाहिजे, म्हणजे खूप जास्त घाई नाही केलीच पाहिजे त्यासाठी. आणि ती जी मिळवण्याची प्रोसेस आहे ना तोच खरा आनंद असतो. एकदा का एखादी गोष्ट म्हणजे आपण आपला निकाल लागतो ना एखाद्या दहावी असू द्या किंवा एखाद्या वर्गाचा, तर आपल्याला तुझा आनंद आहे ना, आपल्याला किती मार्क पडले तुम्हाला वाटतं कदाचित एक दिवस दोन दिवसाच्या वर राहत नाही, परंतु ते मार्क मिळवण्यासाठी, ते एक मिळवण्यासाठी, ती गोष्ट मिळवण्यासाठी जो केलेला प्रवास असतो ना हा खरा प्रेरणादायी आनंददायी असतो. आणि त्या प्रवासाचाच आपल्याला आनंद घेता आला म्हणजे आपलं म्हणजे सार्थक झालं असं आपण म्हटलं तरी बी जमन. आणि दुसरं काय, आपला आयुष्याचा बी प्रवास आहे, सगळ्या गोष्टीचाच प्रवास आहे, आनंद हा प्रवासातच आहे असं माझं मत आहे.
तर परिक्रमाला जाणाऱ्यासाठी सगळ्यांना नर्मदे हर. आणि तरी पण जर तुम्हाला परिक्रमेविषयी अजून काही थोडंफार काही राहिलं असेल माझ्याकडून बोलायचं, तुम्ही कमेंट करा, आपण त्याच्यावर तुम्हाला मग सांगू तुम्हाला. कारण प्रत्येकजण अं, म्हणजे प्रत्येक ज्यावेळेस जायचं असतं त्याच्या अगोदर आहे ना प्रत्येकाची अवस्था थोडी वेगळीच असते, का कसं जाता येईल, काय अडचणी काय, तर काय नसते अडचणी वगैरे. बिंदास निघा, तुमचं एक पाऊल घराच्या बाहेर पडलं का विषय खालाच होतो आणि तुम्ही बिंदास प्रवास करू शकता, काय विषय नाही. चला भेटू परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नर्मदे हर, रामकृष्ण हरी.